नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. प्रत्येक वर्षी मकर संक्रातीला एक रंग हा वर्ज्य करायचा असतो आणि त्याचप्रमाणे या वर्षी देखील मकर संक्रातीला कोणत्या रंगाच्या बांगड्या आणि कोणते वस्त्र घालणे वर्ज्य आहे आणि त्यासोबतच कोणते वस्त्र, कोणत्या रंगाचे वस्त्र आणि बांगड्या घालणे अधिक शुभ व लाभदायक आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर नवीन वर्षातील पहिला सण हा मकर संक्रांत असतो. तर तो 14 जानेवारी 2025ला वार मंगळवार तर या दिवशी आलेला आहे. तर या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी घालू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी जो रंग संक्रांती देवीने परिधान केला आहे तर तो रंग आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचा असतो. मकर संक्रांतीला त्या रंगाची साडी घालू नका आणि बांगड्या देखील आपल्याला घालायच्या नाही. तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या दिवशी लक्षात ठेवायच्या आहे. तर बघा, काळा रंग घालणे मकर संक्रांतीला शुभ मानला जातो आणि इतर कोणत्याही पूजेमध्ये किंवा इतर कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण काळा रंग हा परिधान करत नाही. तर बघा, मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्यामुळे आपण त्याला मकर संक्रांती असे म्हणतो. तर एक राशीला सोडून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेलाच संक्रांती म्हणतात आणि म्हणूनच त्या दिवशी काळा रंग घालतात. तसेच नवविवाहितेला देखील या सणाला काळी साडी ही भेट दिली जाते. नवीन बाळाला काळे कपडे दिले जाते. तर असं का केलं जातं? तर बघा, सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजेच सावली, तर ही ते काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते तिने आणि त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घातले जातात आणि ते सूर्यदेवाला आकर्षित करतात. त्यासोबतच अजून एक कारण त्यामागचं आहे. त्यासोबतच हिवाळ्यामध्ये प्रचंड थंडी असते आणि त्यामुळे अधिक उष्णता मिळणारे कपडे घातले जाते आणि त्यामुळेच काळे कपडे घातले तर काळा रंग हा उष्णता शोषून घेतो आणि शरीराला ऊब मिळते. तसेच मकर संक्रांतीला तिळगुळ देखील आपण वाटत असतो, कारण तीळ हे उष्णता देणारा पदार्थ आहे आणि त्यामुळेच आपल्या शरीरात ऊब राहते आणि थंडीपासून संरक्षण होते. तर देवीने यावर्षी पिवळा रंग परिधान केला आहे आणि त्यामुळेच पिवळा रंग यावर्षी आपल्याला टाळायचा आहे. पिवळ्या रंगाचं काहीच आपल्याला या दिवशी घालू नये. तसेच या दिवशी हिरव्या, लाल, केशरी, गुलाबी रंगाची साडी तुम्ही घालू शकता. त्यासोबतच फक्त पिवळा रंग आपल्याला या दिवशी घालायचा नाही. तर या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालणे शुभ आहे? तर बघा, हिरव्या बांगड्या आणि लाल बांगड्या तुम्ही शक्यतो या दिवशी घालाव्या आणि त्या देखील आपल्याला काचेच्याच घालायच्या आहे. तर लाल आणि हिरव्या बांगड्या घालणे या दिवशी शुभ मानले जाते आणि सवाष्ण स्त्रीचा तो एक दागिना देखील आहे. तर त्यामुळे तुम्ही फक्त पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी किंवा कोणत्याही रंगाचे वस्त्र किंवा बांगड्या तुम्ही या दिवशी घालू शकता. फक्त पिवळा रंग आपल्याला या दिवशी परिधान करायचा नाही आणि यासोबतच बांगड्या या आपल्याला काचेच्याच घालायच्या आहेत. त्यासोबतच पुरुषांनी देखील आपला हा नियम पाळायचा आहे, तर त्यांनी देखील पिवळ्या रंगाचं कोणत्याही वस्त्र किंवा कोणतीही वस्तू परिधान करू नये. तर या काही गोष्टी आहेत, तर या गोष्टींचं आपल्याला पालन करणे खूप गरजेचं आहे. तर या गोष्टींचं पालन आपण जर केलं तर नक्कीच सूर्यदेव हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी संकटं असतात तर ते दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते आणि त्यामुळेच या गोष्टी पाळणं देखील आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. तर संक्रांती हा सण वर्षातून एकदाच येतो आणि त्यामुळेच अवश्य तुम्ही या दिवशी या काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्याचं पालन हे अवश्य करा. तर बघा, प्रत्येक वर्षी आपल्याला हा एक रंग वर्ज्य करायचा असतो आणि याही वर्षी आपल्याला हा एक रंग म्हणजेच पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तर अवश्य या काही गोष्टींचं पालन करा, तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट हे दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.